नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आलेली मी फार्म हाऊसवरती आणि फार्म हाऊसवरती पूर्ण साफसफाई चालू आहे आता, कारण आता नवरात्र पण येतोय, त्याच्यामुळे सगळं घराची पण साफसफाई सुरू आहे. तर बाहेर तुम्ही बघू शकता किती पसारा आहे सगळा आणि भांडे वगैरे काढलेत घासायला आता. आणि इकडे बघा, आमच्या शेळ्या कशा माझी गंमत बघत आहेत सगळेजणी बाहेर येऊन. तर माझ्यासोबत दिनेश पण आहे आणि दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत माझ्यासोबत, कारण घरात पूर्ण पसारा पसारा झालेला आहे आणि सगळं काम आता आम्ही करतोय. तर दिनेश पण मला मदत मदत करतोय आणि दिनेशचे पप्पासुद्धा मदत करतायत मला, कारण चार महिन्यापासून आम्ही गावात राहत होतो, शेतात आम्ही राहत नव्हतो. तर ते मला बोलले की तू एकटी नको करू साफसफाई, मी पण तुझ्यासोबत येतो. तर बघा, अशा प्रकारे आमचे साफसफाई सुरू आहे आणि हे मला पुरस्कार भेटलेले आहेत, कापड उद्योगासाठी पुरस्कार भेटलेले आहेत. तर बघा, इकडे दिनेशचे पप्पा पण साफसफाई मला करू लागतायत, मदत करू लागतायत, कारण चार महिन्यापासून घर बंद होतं, तर चुकाट्याला असं जीव घाबरत होता. त्याच्यामुळे ते मला बोलले की तू एकटी नको साफसफाई करू, मी पण तुला मदत करू लागतो. तर पूर्ण पसारा असा आम्ही बाहेर काढलेला आहे आणि मी आता सगळे बाहेर भांडे घासते स्टीलचे. आणि खूप घर खराब झालेलं आहे, शेतातला फार्म हाऊस खूप खराब झालेलं आहे. आणि हे बघा, माझे मोठे मोठे पातेले आहेत घेरायचे, ते पण स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत मी. पडद्यावर सगळे जे आहे तो सगळा पसारा आता बाहेर काढतोय. आणि आता पापड उद्योगाला पण सुरुवात होणार आहे लवकरच, त्याच्यामुळे म्हटलं आता आपण अगोदर साफसफाई करून घेऊ. तर इकडे बघा, पडद्यावर मी स्टीलचे भांडे वगैरे अगोदर ठेवलेले होते, धुवून ठेवलेले होते. आणि आता बघा, पूर्ण असा पसारा आता रॅकवरती रचायचा बाकी आहे अजून. तर अशा प्रकारे आजचं साफसफाईचं नियोजन चालू होतं माझंवालं. आणि आज पहिलाच दिवस होता साफसफाईचा. साफसफाईला मला काही जास्त वेळ लागला नाही, कारण आम्ही तीन जण होतो, त्याच्यामुळे पटपट कामं आटपली. दिनेश आणि दिनेशच्या पप्पांनी घरातलं सगळं आवरून घेतलं आणि मी बाहेर भांडे वगैरे घासले. तर कॉट होता समोर, कॉट खाली पण खूप घाण झाली होती, त्यांनी कॉट पण काढला बाजूला. तर बघा, मी अशा प्रकारे भांडे वगैरे घासलेत आणि बरण्या पण घासल्यात, ते मी मध्ये ठेवल्यात.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.